मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चालला आहे. राज्यामध्ये कुठेही काहीही झालं तर त्या ठिकाणी पहिल्यांदा आम्हीच पोचू अशी जणू एकनाथ शिंदे आणि इतर नेत्यांमध्ये स्पर्धा लागलेली असते. एरवी एकनाथ शिंदे प्रत्येक वेळी घटनास्थळी पोचण्यासाठी धडपडतात, मात्र आत्ता इतकी गंभीर स्थिती असतानाही एकनाथ शिंदेंचं दरेगावी जाणं हे फारसं पटण्यासारखं नाही. किंबहुना वाशीमधून आंदोलकांना परत पाठवताना ज्या एकनाथ शिंदेंनी छत्रपती शिवरायांच्या पायाशी शपथ घेत सांगितलं होतं की आरक्षणाचा प्रश्न आम्ही सोडवणारच आहोत, ते एकनाथ शिंदे आत्ता मात्र नेमके कुठे आहेत हा प्रश्न आम्हाला सातत्याने पडत आहे. एकनाथ शिंदे आपल्या जबाबदारीपासून पळ काढत आहेत का, किंवा एकनाथ शिंदेंनी शब्द दिला म्हणून Devendra Fadnavis जाणीवपूर्वक टाळाटाळ करत आहेत का, काही का असेना, मात्र शिंदे आणि फडणवीस या दोघांच्या शीतयुद्धामध्ये मराठा ओबीसी जो गावगाड्यामध्ये गुन्ह्यागोविंदाने नांदत आहे त्यांच्यातली वीण उसवू नये ही आमची माफक अपेक्षा आहे.